यावर्षी आमची दरवर्षी 1 एकर हळद असते, तरी यावर्षी 1 एकर आहे. पण यावर्षी जरा ते वातावरणात थोडा या धुईचा बदल असल्यामुळं जे मागून थोडा करप्या रोग आला तरी याला त्याच्यामुळे जास्त म्हणजे हे जास्त धुई पडली आता या महिन्यात, त्याच्यामुळे जास्त करप्या रोग याचा प्रादुर्भाव झाला आहे याच्यावर. आणि तीन चार चार फवारण्या केल्या आणि जे वॉटर सोल्युबल खतं आहे तर ते 5-6 खेप सोडली वॉटर सोल्युबल. पण आता हे वातावरण असं जरा धुईचं वातावरण असल्यामुळं जरा हे करप्या रोग आला याच्यावर. काय शासनाकडे काय मागणी आहे की थोडे ते काहीतरी जसं सोयाबीनचं ज्याचं अनुदान असते ते अनुदान भेटावं याला हळदीला. जसं हेक्टरी देते शासन तसं याला हळदीला म्हणजे करप्या रोग असल्यामुळे ते करप्या रोग असल्यामुळे हे जे वरून जे करपे असल्यामुळं खालून जे हडकून भरत नाही त्याचं, त्याच्यामुळे ते आता हे पीक <clears throat> 50% हातात आलेलं आलं आहे. आणि करपे आल्यामुळं त्याला आता हे जास्त धुईचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं जास्त जास्त करपे आला याच्यावर.
माझं नाव गजानन शिवाजी वामन, राहणार माळशेलू, तालुका जिल्हा हिंगोली. माझ्याकडं 2 एकर शेती ज्या शेतामध्ये हळद येते आणि सालापेक्षा यावर्षी पाण्यामुळं पाणी कमी असल्यामुळं ह्या हळदीचे जास्त उत्पन्न नाही, काय नाही, नुकसान झालेलं आहे. हळदीवर करप्या रोग पडलेला आहे आमच्या आणि शासनानं काहीतरी करावं सरकारनं.
अतिशय नुकसान झालेलं आहे आणि शेतीमध्ये काय पाहिजे तेवढा भाव नाही, मालाला भाव नाही, काय नाही.
हळद कोणती लावली आहे आणि आपण किती फवारण्या केल्या याला?
हा आता हे आमची आम्ही आता हिला 4 फवारण्या केलेल्या आहेत. वरून करप्याचं फवारलेलं आहे, तरी पण ते जाग्यावर रोग आला नाही. अतिशय नुकसान झालेलं आहे.